आंगणे कुळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या मसुरेवरील मोहिमेच्या वेळी अंगणात, मोकळ्या जागेत माळ रानावर छावणी करून राहणारे क्षत्रिय कुलोत्पन्न बिरजलीतील लोक म्हणजे आंगणे होय. तर चला आज आंगणे कुळाची माहिती घेऊयात. आंगणे आडनाव माहिती. 1 वंश चंद्रवंश हा आंगणे आडनाव असणाऱ्याचा वंश आहे. 2 गोत्र आंगणे आडनावाचे गोत्र दुर्वास ऋषी आहे. 3 देवत आंगणे आडनावाचे लोक देवक म्हणून सोने, हळद, केतकी, कळंब वृक्ष मानतात. 4 विजय शस्त्र आंगणे घराण्याचे विजय शस्त्र तलवार आहे. 5 मूळ राजा आंगणे घराण्याचा मूळ राजा इंदुवर्मा मानला जातो. 6 मूळ गादीचे स्थान. 1 केदार उर्फ कंदाहार, 2 वनवासी गोवे, 3 पलशिका, बेळगाव जिल्ह्यातील हलशी, कर्नाटक. 7 कुळदैवत आंगणे आडनाव असणारे लोक तुळजापूरची भवानी देवी कुलदैवत मानतात. तसेच काही आंगणे लोक स्थानिक परिस्थितीनुसार वेगवेगळे कुलदैवत मानतानाही आढळून आले आहे. 8 कुळवेद आंगणे कुळाचा कुळवेद ऋग्वेद आहे. 9 राज्य निशाण आंगणे घराण्याचे राज्य निशाण ध्वज स्तंभावरील सूर्य आहे. आडनावाबद्दल अधिक सखोल माहिती खालीलप्रकारे मिळवू शकतो. 1 वंशावळी संशोधन. आपल्या कुटुंबाची वंशावळ तपासून आपल्या पूर्वजांबद्दल अधिक माहिती आपण मिळवू शकतो. 2 ग्रंथालये आणि संग्रहालये. स्थानिक ग्रंथालये आणि संग्रहालयांमध्ये आपल्या भागाच्या इतिहास आणि वंशावळी संबंधीच्या पुस्तकांचा अभ्यास करून माहिती मिळवता येते. 3 कुटुंबातील वृद्धांशी संवाद. आपल्या कुटुंबातील वृद्धांशी संवाद साधून त्यांच्याकडून सत्य मौखिक इतिहास जाणून घेऊ शकतो. 4 ऑनलाईन संसाधने. विविध वंशावळी वेबसाईट्स आणि फोरमचा वापर करू शकतो. तसेच व्हॉट्सॲप, यूट्यूब यासारख्या साधनांचा उपयोग करू शकतो.